नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत आषाढ Special डाळीचे वडे. आपण आज हरभरा डाळीचे वडे पाहणार आहोत. आषाढ Special असं नाव देण्याचं कारण असं की आता आषाढ महिना चालू आहे आणि आषाढ महिन्यात आपण तळणाचे पदार्थ खात असतो, त्यालाच आपण आखाड तळणे असंही म्हणतो. ह्या महिन्यात थोडी थोडी आपल्याला थंडी वाजत असते, त्यामुळे आपण शरीराला उष्णता मिळावी म्हणून आपल्याला आपण तळलेले पदार्थ खात असतो गरमागरम.
आपण डाळ एक वाटी डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ मी पाण्यात टाकणार आहे. आपल्याला इथे ही जी मी घेतलेली हरभरा डाळीचे वडे करायचे त्यासाठी मी डाळ घेतली आहे आणि आपल्याला ही डाळ साधारण चार तास पाण्यात भिजवून ठेवायची आहे. जेव्हा आपल्याला करायचं असेल स त्याच्या चार तास आधी आपल्याला ही छान भिजवून ठेवायची आहे. आता आपण याला भिजवूया पाण्यात. आता मी ही डाळ छान धुवून घेतली आहे. आता मी साधारण ह्या जितकी वाटी मी डाळ घेतली होती तितक्या दोन वाट्या मी कोमट पाणी केलेलं आहे, ते पाणी मी दोन वाट्या ह्याच्यात टाकणार आहे. तुम्ही पाहू शकता आता माझे चार तास झालेले आहे. आता आपण पाहूया आपली डाळ कशी झाली आहे ती. वाव, आपली डाळ खूप छान भिजलेली आहे. आता आपण हिला हिला वाटून घेणार आहे. त्याआधी मी त्याच्यात वाटताना काय काय घ्यायचं आपल्याला ते सांगते आहे. मी इथे साधारण एक दोन इंच आलं घेतलं आहे, थोडा कढीपत्ता घेतला आहे, आठ दहा मिरच्या घेतल्या आहे, थोडी कोथिंबीर घेतली आहे आणि दोन कांदे घेतले. कांदे आपल्याला उभे छान कापून घ्यायचे बारीक, कोथिंबीर धुवून छान बारीक कापून घ्यायची आहे आणि आलं लस आलं आणि मिरच्यांची पेस्ट करून घ्यायची आणि कढीपत्ता पण आपल्याला बारीक कापून घ्यायचा आहे. चला तर बघूया पुढे कसं करायचं आहे ते. तुम्ही पाहू शकता आता मी इथे मिरच्या आणि आलं छान बारीक करून घेतलंय. कांदा आपल्याला असा उभा कट करून घ्यायचा आहे. आपण जे दोन कांदे घेतले होते ते मी इथे उभे कट करून घेतले. हा जो आपण कढीपत्ता घेतला होता तो छान मी बारीक कट करून घेतला आहे. आपण जी डाळ घेतली होती ती आपण त्याच्यातलं पाणी आपण छान काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला ती डाळ अशी ओली अजिबात नको आहे, त्यामुळे मी त्याला एका कॉटन कपड्याने छान कोरडी करून घेणार आहे डाळला, जेणेकरून आपण जेव्हा याला मिक्सरमध्ये बारीक करूया तेव्हा त्याला पाणी नाही सुटणार. म्हणून आपल्याला इथे छान तिला ड्राय करून घ्यायची आहे, अगदी वाळवायची नाही आहे, पण अशी कॉटन कपड्याने आपण पुसून घ्यायची आहे.
तुम्ही पाहू शकता आता आपली डाळ छान ड्राय झालेली आहे. आता आपण हिला बारीक करून घेणार आहे. बारीक करायच्या आधी आपण ह्या डाळमधून एक पोहे खायचा चमचा एवढी डाळ काढून साईडला ठेवून द्यायची आहे. त्याचप्रमाणे मी याच्यात जी थोडी उडदाची डाळ भिजत घातली होती ती ती पण मी छान कोरडी करून घेतली आहे. ती पण आपल्याला एक पोहे खायचा चमचा एवढी त्याच्यात काढून घ्यायची आहे. आणि आता आपण जी डाळ आपण ड्राय करून घेतली आहे ते आपण बारीक करून घेणार आहे. बारीक, अगदी बारीक नाही करायचं आहे, थोडं जाडसर दळून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. चला तर करूया. तुम्ही पाहू शकता आता मी हे छान बारीक केलंय, पण आपल्याला असं जरा डाळ जाडसर दळून घ्यायचं आहे त्याला, अशा प्रकारे दळून घ्यायचं आहे. आता आपण ते एका भांड्यात काढून घेणार आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये जो उभा कांदा कापून घेतलाय तो टाकून घेणार आहोत. नंतर त्यामध्ये आपण जो कढीपत्ता बारीक कापून घेतलेला होता तो टाकायचा आहे. नंतर आपण कोथिंबीर धुवून बारीक कापून याच्यात टाकून घ्यायची आहे. आता आपण त्याच्यामध्ये जी आपण बारीक कोथिंबीर कापून घेतली आहे ते टाकून घ्यायची आहे. नंतर आपल्याला ही आपण हरभऱ्याची डाळ घेतली आहे, ते हे वडे आपल्याला पचायसाठी हलके होण्यासाठी आपण त्याच्यात थोडा हिंग टाकणार आहे. अगदी अर्धा चमचा टाकायचा आहे आणि त्याच्यामुळे टेस्टही वाढते आपल्या वड्याची. थोडी हळद टाकून घ्यायची आपल्याला, अर्धा पाव चमचा. आणि मी इथे हे जाड तिखट घेतलंय ते मी थोडं अर्धा चमचा टाकून घेणार आहे. आणि हे जे आपण काढून घेतले होते एक चमचा अख्खी डाळ हरभऱ्याची आणि एक चमचा उडदाची डाळ छान भिजवलेले आहे ह्या, ते आपण याच्यात ॲड करून घ्यायचं आहे. आणि आता हे याच्यात मीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्याच्यात मीठ टाकून घ्यायचं आहे. मी इथे एक चमचा मीठ टाकते आहे.
आषाढ महिन्यात तळलेले पदार्थ खाण्याची एक प्रथा आहे, ज्याला आपण आखाड तळणे असं म्हणतो.
आता हे आपल्याला सर्व एकत्र करून घ्यायचं आहे छान.
या महिन्यात विशेषतः आषाढी एकादशीच्या आसपास आपण तळलेले पदार्थ खाणे प्रेफर करतो.
तुम्ही पाहू शकता आता आपण आपल्या डाळीच्या वड्यासाठी हे आपलं मिश्रण, डाळीचं मिश्रण छान रेडी झालेलं आहे. आता आपण त्याचे वडे करून वडे करून घ्यायचे. आता आपण वडे तळून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे तेल ठेवलंय गरम होण्यासाठी. आता आपण वडा घडवून घ्यायचा आहे. वडा बनवताना आधी आपल्याला असा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला एक याला फक्त दुसऱ्या हाताने प्रेस करायचं आहे अशा प्रकारे. अगदी आपल्याला जाड लेयर नाही ठेवायची. तुम्ही बघू शकता आपली लेयर अगदी बारीक करायची आपल्याला अशा प्रकारे. बघा आता आपली लेयर किती छान बारीक झाली आहे. तुम्ही बघू शकता आपली लेयर किती छान पातळ बारीक झालेली आहे. आता आपण हे तेलात असा वडा सोडायचा आहे आणि तो छान तळू तळून घ्यायचा आहे. बंद. आपल्याला वडा छान ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. मध्ये कच्चा राहणार नाही यासाठी आपण कमी गॅसवर तळायचा आहे याला. आणि वडा टाकण्याआधी आपलं तेल छान गरम झालेलं हवं आहे. थंड तेलात अजिबात वडा टाकायचा नाहीये. तुम्ही पाहू शकता आता माझ्या वड्याचा कलर छान ब्राऊन झाला आहे. थोडा वेळ आपण तळून घ्यायचा आहे जेणेकरून मधलं जे सारण आहे वड्याची डाळ ती छान तळली जाईल आणि आपला वडा हा खूप छान क्रंची होईल. आता आपला वडा छान तळून झालेला आहे. पाहू शकता आता आपला वडा इथे छान ब्राऊन झालाय. आता हा वडा रेडी आहे सर्व करण्यासाठी. तुम्ही पाहू शकता आपला डाळ वडा रेडी आहे छान. आपण तो सर्व करणार आहोत ह्या चिंचेच्या सॉससोबत. हा चिंचेचा सॉस मी घरी तयार केलेला आहे. जर तुम्हाला याची रेसिपी हवी असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर या सर्वांनी खायला छान आखाड स्पेशल असे डाळीचे, हरभऱ्याच्या डाळीचे वडे नक्की ट्राय करा सर्वांनी. आज आता आपला आषाढ महिना चालू आहे, त्या त्यामुळे नक्की सर्वांनी ट्राय करायचे आहे घरी. आणि जर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर जरूर करा आणि सबस्क्राईबही करा. Thank you all.